सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, देवा कसा फास यो तुझा.
बदलापूर येथील दोन चिमुकल्या बालिकांवर अत्याचार झाला. या घटनेनं प्रचंड आक्रोश जनतेत निर्माण झाला आहे.
बदलापूरला जी घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे. या संदर्भात सिनियर IPS officer Aarti Singh त्यांना नियुक्त केलेलं आहे. महिला IPS अधिकाऱ्याच्या अंतर्गत ही चौकशी व्हावी अशा प्रकारची भावना याच्या पाठीशी आहे.
माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. या संपूर्ण घटनेची चौकशी करण्याचे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. तसेच पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली विशेष तपास पथक गठीत केले आहे. आरोपींवर कठोर कारवाई करण्यासाठी हा खटला जलदगती न्यायालयात चालवला जाणार आहे. तसे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. तर हलगर्जी करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन केलेलं आहे. महायुती सरकार आरोपींचा दोष सिद्ध करण्यासाठी नियमित पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे.
देऊन जन्माची सजा, देवा कसा फास यो तुझा.